तुम्ही औरंगजेबाला, औरंग्याला दैवत मानता, पूजनीय मानता?
त्याचं राज्य होतं हे तुम्हाला असं लक्षात ठेवावंच लागणार आहे. तर भाषा, तुमची भाषा सुद्धा कशी आली, औरंग्या आली.
बरं,
तुम्ही औरंगजेब म्हणत नाही आहात, तुमचा हा मुस्लिम द्वेष दिसायला लागला. तुम्ही कट्टरवादी हिंदुत्ववादी आहात. मी या मातीशी इमानदारीत आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे.
औरंगजेब कुठे या मातीशी इमानदार होता?
कोण म्हणतंय?
अहो, तो तर राज्य करायला आक्रमण करून आला, परदेशातून आला.
कुठून आला? कुठून आला?
त्यावेळच्या
मग आता पुन्हा तुम्ही चुकताय. तो कोणाचा पोरगा आहे?
एक जुलमी असेल तरी त्याचं कौतुक करायचं.
तुम्ही असं जुलमी म्हणताय
औरंगजेबाच्या कडून झालेले अत्याचार, त्यावेळच्या राजवटीत जी जी त्याची जनता होती त्याच्यावर.
कोणावरती? त्याच्यावर झाले. आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत.
नाही नाही, मग अत्याचार
प्रश्न असा आहे, आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत का? तुम्ही वर्तमान प्रश्न असा आहे, तुम्ही प्रश्न असा आहे, तुम्ही आता आताच्या याच्यामध्ये जगा ना.
औरंग्याला विसरून जायचंय, त्याच्या अत्याचाराला विसरून जायचं. त्या तर्काने उद्या शिवरायांनाही विसरायला सांगितलं जाईल.
औरंगजेबाचा सुद्धा इतिहास आहे.